आता आपण आहोत निवती स जे बंदर आहे त्याच्या समोरच्या समुद्रात इथं आहोत तर ही बोट तुम्ही बघताय ही ही बोट आहे पर्सनिटची बोट आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जो नियम आहे त्याच्या त्यानंतर एक जानेवारीपासून पासून पर, परसिसन फिशिंगला बंदी केलेली आहे आत्ता ही, ही साधारण बोट आहे ही साधारण सात ते आठ वावामध्ये या ठिकाणी बोट ही मासेमारी करते खरं तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या बोटीला जो शासनाचा जो कायदा आहे त्याच्याप्रमाणे बंद झाला पाहिजे पण प्रशासनातले प्रशासनातले जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे ह्या बोटीला ह्या ठिकाणी ह्या सिशनच्या बोटीला मा, मासेमारी करायला परमिशन मिळते आणि त्यांचा भीड चेपतो तर मी शासनाकडे मागणी करतो की ह्यांना ह्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे पण त्याच्याबरोबर प्रशासनातले जे जा झारीतले शुक्राचारी आहेत ते धारीतल्या शुक्राचार्यांना केलं पाहिजे कारण पालकमंत्र्यांनी मत्स्य उद्योग मंत्र्यांनी ड्रोन आणले इतर यंत्रणा आणलेली आहेत लक्ष ठेवण्यासाठी पण जे प्रशासनातले जे भ्रष्टाचारी बाबू आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत ह्या सगळ्या तिकडे जरा दाखव तर ह्या सगळ्या म्हणून हे ना इथे हे बघा आहे इथे बोट आहे ह्या बोटीवर नंबर पण नाही आहे सांगा ह्या बोटीवर नंबर नसतील ना ही अशा प्रकारच्या बोटी ह्या सागरी सुरक्षे सागरी सुरक्षेसाठी अतिशय घातक असतात तो कसा बालेला मा सव्वीस अकराचा हल्ला करण्यासाठी तो अशाच प्रकारच्या बोटीत आलेला तुम्हाला आता मी झूम झूम करून दाखवतो ते जे नंबर आहेत बोटीचे ते नंबर बोटीचे कसे फोडलेले आहेत ते बघा तुम्ही तर ते फोडलेले नंबर अशा प्रकारचे हे सागरी सुरक्षेला एक आव्हान म्हणून त्या ठिकाणी होतं तर मी माझ्या ह्या व्हिडिओ जाहीर आव्हान करतो की अशा प्रकारच्या बोटीवर ताबडतोब कारवाई व्हावी आणि ह्यांना अशा प्रकारच्या मासेमारीला बढावा देणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पण कडकच्या कडक कारवाई व्हावी धन्यवाद